नमस्कार मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतो आहे. मंडळी, आज आपण असे आगळी वेगळी भाजी आपण पाहणार आहोत आणि ती कशी आहे आणि ती आरोग्याला ठीक आहे का. मंडळी, तुम्हाला माहिती आहे जंगलातल्या रानपाल्या भाज्यातल्या अनेक काही भाज्या तुम्हाला मी आजपर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये शूट केलेल्या आहेत आणि ते तुमच्यापर्यंत पोचलेल्या आहेत. परंतु मंडळी, पावसाच्या अखेर शेवटसुद्धा भाजी मिळते का त्याचा आम्हाला पाठपुरावा घ्यायचा आहे. आणि ती भाजी अशी आहे की मला वाटते किंचित लोकांना माहिती आहे थोडीफार, मला पण आम्ही मला पण स्टडी थोडी कमीच आहे, तरी पण मी प्रयत्न करतो आहे. मला एक आदत आहे, जी गोष्ट आपल्याला माहिती नाही ती पूर्णपणे वृद्ध लोकं जी असतात सत्तर किंवा ऐंशी खेडेगावातले लोकं, त्यांच्याकडनं माहिती मिळवायची तर मला भरपूर आवड आहे आणि ती मी आवड तुमच्यापर्यंत पोचवण्याची अधिक आवड ठेवतो आहे. तर अशीच एक आवड आगळीवेगळी धरलेली आहे, ती म्हणजे नलगी भाजी. नलगी भाजी कदाचित मी पण पाहिली नाही आहे, पण थोडीफार काही लोकांनी मला सांगितली की ती मेथी टाईप असते, ते आरोग्याला पण चांगली असते, ॲक्च्युली ती थंड असते. आणि मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे आपण जे सेवन करतो, काहीतरी खात असतो, तर काहीतरी अनामी आगळ्या वेगळ्या टाईपने पोटामध्ये जर आपल्या अन्नाद्वारे काहीतरी गेलं तर क्लीन होण्यासाठी, साफ होण्यासाठी ते भाजीचा उपयोग केला जातो, अशी जुनी लोकं मला सांगत होती आणि ते पूर्णपणे सिद्ध आहे. तर आपल्याला ती भाजी कशी आहे आणि कोणती आहे आणि कशा प्रकारे ती काय त्याची पोझिशन ती आपल्याला खास पाहिजे आहे. तर मंडळी, आपण इथं जंगलामध्ये आमच्या अकाउंटमध्ये जे आहे आजूबाजूला आहे आणि ह्या शेवटच्या स्टेपला ती भाजी मिळते, पण ते आपल्याला खास पाहिजे आहे. मी थोडा प्रयत्न करीन आणि बनवायची कशी असते ते पण मी प्रयत्न करेन, पण बघू सिद्ध होते का. ठीक आहे मंडळी. तर मंडळी, ही आहे ही नलगी आहे, ह्याला नलगी म्हटलं जातं. ही ज्या ठिकाणी म्हणजे खेडेगावामध्ये जी फिरती शेती करतात त्या शेतीमध्ये जे जळाऊ पण करतात त्याला तर अधिकच येते, कारण खत पाणी मिळते. मंडळी, मला एक मोठं विचार पडतो आहे की आपण खत पाणी करून घरी जी भाजी उमलतो ती भाजी पण तेवढी तेज नाही, परंतु रानपाल्या भाजीला कोणताही खत नाही, पाणी देखरेख नाही, परंतु ती भाजी एकदम अतिउत्तम कोणतीही भाजी सहजपणे येते, कारण ही परमेश्वराची कृपा आणि निसर्गाची देणगी म्हणायला काही हरकत नाही. तर आपण ही नलगी भाजी बोलली जाते, ह्याच्याबद्दल आज आपल्याला चर्चा करायची होती. ते मी भरपूर दिवस वाट पाहत होतो की हा नलगी भाजीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत केव्हा पोचवायचा. सो that आज मला चान्स आणि मी मोठा लकी आहे की शेवटच्या टायमा टायमापर्यंत हे भाजीचा तुमच्यापर्यंत व्हिडिओ मला आणायला मिळाला.
ही भाजी थोडीफार थोडी म्हणजे प्लेन असते, असं पोपटी कलरचा कलर असतो छानपैकी आणि मेथी टाईप आहे. थोडीशी थोडासा फरक पडतो. ह्याला फुलं मात्र पिवळी येतात. ही भाजी बनवायची म्हणजे साध्या आणि सिंपल, जसं की त्याला खूप ऑइल किंवा कुठल्याही गोष्टी पाहिजे अशी काही जरूरत नाही. ही पुढे जी पानं वगैरे काढून घ्यायची छानपैकी आणि ती हिरवी मिरची किंवा जुनी लोकं आपली जी होती ते जुन्या पद्धतीने भाजी करायची तर म्हणजे सुकी मिरची घालायची. सुकी मिरची तेलामध्ये फ्राय करून कांदा सुकी मिरची फ्राय करायची आणि त्याच्यामध्ये घालायची, तर अगदी चविष्ट आहे. परंतु आजकाल या सुकी मिरची लोकं वापरणं खूप कमी केलं आहे, कारण तेच त्यांच्या तोंडाला चव जास्ती पाहिजे, त्या आकर्षणानुसार ती लोकं भाजी बनवत असतात. परंतु आपण आता ह्या युगामध्ये तर आपण शक्यतो अशा पोझिशनमध्ये हिरवी मिरची, कांदा, ऑइल वगैरे करून चांगली फ्राय करून आपण यूज करू शकतो. त्याला जास्ती काही अशी बनवायची खटखट नाही आहे, त्या छान रुची छान आहे. आणि ही भाकरी ही भाजीसोबत आपल्या खेड्यामधले लोकं जास्त करून ज्वारी नाचण्याची भाकरीच वापर करतात खाण्यासाठी, तर अतिउत्तम चव असते, छान असते. काही लोकं दही पण वापरतात. तर अशी पोझिशन नालगी भाजीत आहे. तर मी थोडंफार प्रयत्न करणार आहे की तुमच्यापर्यंत भाजी बनवायची कशी हे पण प्रयत्न करतोय मी, माझा प्रयत्न चालू आहे. झाला तर मी धन्य म्हणतोय, पण बघू ट्राय करूया आपण पुढे जाऊन. ठीक आहे मंडळी, आपल्याला छानपैकी भाजी मिळालेली आहे. आता आपण हे प्रयत्न करणार आहोत बनवायची. आणि हे भाजीबद्दल माझा तुम्हाला मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. असेच व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणणार आहे, परंतु ही कशी बनवायची त्याचा पण थोडा मी प्रयत्न करतोय. चला तर आपण लवकर लवकर याचा प्रयत्न करू. चला भाजी बनवूया आपण. थोडंसं तेल घाला, तेल त्याला जास्त वापरायचं नाही आहे, थोडंसं घालायला पाहिजे. आणि ही कांदा आणि हिरवी मिरची, सुकी मिरची हिरवी मिरची चालते, काही हरकत नाही. तर तेल थोडं चांगलं गरम व्हायला पाहिजे. ही आपली नालगी भाजी छानपैकी आहे, मेथी टाईप आहे. मंडळी ही भाजी करत असताना त्याला जास्त काय झंझट नाही आहे बनवायची, सिंपलमध्ये होते. आणि एक वाफ आली की ती उतरून टाकायची आहे, चांगली फ्राय करायची आहे त्याला. एक चमच दे गं, चमचो दे एक, नाही दी. मंडळी चांगली धुवून घ्यायची आहे छानपैकी.
साधे आणि सिंपल, काही याला मोठं अवघड गोष्ट नाही, आपण चालता चालता बनवू शकतो, काही तशी मोठी गोष्ट नाही. त्याला खोबरं म्हणा किंवा त्याला मिक्सरला लावायला पाहिजे अशी काही बाबत नाही आहे. थोडासा कांदा चांगला फ्राय जाऊ दे. भाजी चांगली धुवून घ्यायची आहे आणि ते आतमध्ये घालायची आहे. ॲक्च्युली तेल घालायचं नाही, कारण ते पहिली सॉफ्ट असते, पण मी थोडंसं घातलेलं आहे. ऑइल ह्याला वापरायचं नाही आहे, पण ऑइल जर नाही वापरलं तर आजकालच्या युगामध्ये तेल नाही ते कुठली भाजी शि सिद्ध होत नाही असं लोकांच्या मनामध्ये भासते, परंतु तसं काय नसते. तर अशा प्रकारे भाजी फोडणी टाकायची आणि परतून घ्यायची आहे आणि याच्यावरती मीठ टाकायचं आहे. जरा मीठ घे गं, मीठ घे, मीठ घे. हां बस सोड. अशा प्रकारे ही नलगी भाजी एक आगळेवेगळे रान शिवारातली, रान पालेभाज्यातली एक आगळीवेगळी पावसाच्या शेवटच्या टप्प्यातली भाजी म्हणजे ही नलगी भाजी. ही आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे की भाजी कशी बनवायची. ती चांगली फ्राय करायची. ही फ्राय व्हायला टाईम लागत नाही, झटापट होते, एक वापरलं की लगेच होते. ठीक आहे मंडळी. वा, छानपैकी तयार झालेली आहे भाजी. चव बघायला काही हरकत नाही, मला तर आवडलेले आहे. थोडी चव बघतो.
वा मंडळी, जरूर माझ्या ज्या माता भगिनींना आहे त्यांनी जरूर आपल्या पोरसामध्ये, आपल्या शेतीमध्ये ही भाजी मिळत असेल तर आवश्यक ते एकदा करून पहा आणि तो स्वाद आनंद खरोखर याचा एकदा स्वाद घ्या. हे भाजीचे आपल्याला दोन फायदे आहेत. एक म्हणजे मंडळी, आपण ज्यावेळी तुम्हाला मी पहिलं सांगितलेलं आहे, ज्यावेळी काहीतरी आपल्या पोटामध्ये गेलं असेल तर हे भाजीमुळे आपले पोट साफ होते आणि गळा साफ होतो. जर एखाद्या ताप वगैरे आजारपण असेल तर ते भाजी खाल्ल्यामुळे तोंड कोरडं होतं, कोरडं असतं ते फ्रेश होते. दुसरी गोष्ट म्हणजे मंडळी, ही भाजी थंड आहे, ही भाजी थंड आहे. ज्यांना उष्णतेचा म्हणजे उष्णता घात म्हणतात, उष्णघात असतो, ते जर असेल तर ही भाजी खाल्ल्याने उष्णघात कमी होते, उष्णता कमी होते. तर ही भाजी खाल्ल्यामात्र जरूर तुम्ही एक वेळा करून पहा, खाऊन पहा आणि जे काही प्रॉब्लेम असेल तुम्ही कमेंटमध्ये जरूर शेअर करू शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यास माझा लाईक, शेअर, कमेंट करा. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचे प्रकाश गावडे व्लॉगरवर आणत राहणार आहे. आज आपण खास एक महाचा आगळा व्हिडिओ बनवणार आहे. तर असेच व्हिडिओ पुढे आणि जय हिंद, जय भारत माता, वंदे मातरम. नमस्कार सर्वांना. पितृदेवतेकडनं सर्वांना आशीर्वाद मिळो पितृदेवता ही मी देवाकडे परमेश्वराकडे हे मग आज्ञा मागतो आणि माझा इथे व्हिडिओ मी स्टॉप करतो. Bye bye and see you.